लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराजांच्या चौतीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित जपानुष्ठान सोहळ्याच्या माध्यमातून व्यसनमुक्त आणि संस्कारक्षम तरुण पिढी घडवण्याचं कार्य सुरू असून आज कार्यक्रमाच्या तिसऱ्या दिवशी गुरुकुलचे विद्यार्थी अनुष्ठानास बसलेले होते. यावेळी स्वामी रामानंदन महाराज यांनी स्वतः बाळगोपाळांना मार्गदर्शन केले.
प्रश्नाचं उत्तर संस्कार. संस्कार म्हणजे आता आता जे दगड समजा दोन्ही दगड एकाच खाणीतून निघाले समजा, एक दगड गेला मूर्तिकाराकडे, एक दगड कुठे गेला मूर्तिकाराकडे. त्या मूर्तिकाराने त्या दगडाला छन्नी हातोड्याने ठोकून ठोकून त्याच्यातला नको असलेला भाग काढून टाकला आणि त्याला एक विशिष्ट आकार दिला. मग त्याची काय म्हणली, दगडाची काय बनली, मूर्ती बनली. म्हणजे मूर्तिकाराने संस्कार केले, त्या दगडावर काय केले, संस्कार केले, म्हणून दगडाचं रूपांतर मूर्तीमध्ये झालं. त्याच्या पुढे काय झालं मग, ती मूर्ती मंदिरात आणण्यात आली. मंदिरामध्ये ब्राह्मणांच्या मंत्रघोषामध्ये त्याच्यावर अनेक संस्कार झाले. कधी पाण्यात ठेवले गेले, कधी धान्यात ठेवले गेले, आणि त्यानंतर एका महान संतांच्या शुभ हस्ते त्याची प्राणप्रतिष्ठा झाली. म्हणजे संतांचे सुद्धा संस्कार त्याच्यावर झाले, ब्राह्मणांचे सुद्धा संस्कार त्याच्यावर झाले आणि मूर्तीच्यावर झाले. म्हणून मग त्या दगडाचं रूपांतर देवामध्ये झालं आणि आपण त्याचं दर्शन घेतो. तसे संस्कार त्या फरशीच्या दगडावर झाले का? नाही झाले. त्याच्यामुळे ते संस्कार न झाल्यामुळे ती फरशीच राहिली, बरोबर आहे की नाही? ती दगड फरशीच झाली, मूर्ती झाली नाही. म्हणून संस्कार जर घेतले तर दगडाचं रूपांतर मूर्तीत होतं आणि ते वंदनीय होतात. तसं आपण सुद्धा मुलांना बरं का, आपण जर चांगल्या सवयी लावल्या, आपण जर संस्कार घेतले, समाज सुद्धा तुम्हाला त्या फरशीसारखं तुडवून टाकेल बरं का. पहिली सगळ्यात महत्वाची सवय काय आहे की कधी बोलायचं नाही, नेहमी खरं बोलायचं. सत्यम वद. बरं का, जो व्यक्ती खोटा बोलतो ना तो देवाला अजिबात आवडत नाही बरं का, देवाला अजिबात तो आवडत नाही. आणि जो खरं बोलतो नेहमी त्याच्याच सोबत देव, पण आपल्यासोबत जर देवाने राहावं असं वाटत असेल तर तुम्ही नेहमी खरं बोललं पाहिजे. खरं बोलायला घाबरायचं नाही. खरं बोलल्याने जर शिक्षा जरी झाली तरी काही हरकत नाही, कारण शिक्षा एकदाच होईल, परंतु आपलं आत्मविश्वास, आपली शक्ती वाढेल, कारण आपण देवाशी काही फसवणूक केली नाही. जो खोटं बोलतो तो कोणाला फसवतो? देवाला फसवतो बरं का. आणि जो देवाला फसवतो त्याला कधीच पुढे चांगलं होत नाही. मग नेहमी कसं बोलायचं? खरं. हम्म? सत्यम वद ही सगळ्यात महत्वाची चांगली सवय असली पाहिजे. बघा, कथा अनेक आपल्या इतिहासामध्ये पाहायला मिळतात. राजा हरिश्चंद्राची कथा, ज्यांच्या कुळामध्ये श्रीराम जन्माला आले, देव जन्माला आले. कशामुळे आले? कारण राजा म्हणजे नेहमी खरं बोलण्याचं व्रत इतकं कडक होतं की पत्नीला विकण्याची वेळ जरी आली, मुलाला विकण्याची वेळ जरी आली, तरी तो खोटं बोलला नाही. म्हणून त्याला काय म्हणतात? सत्यवादी राजा हरिश्चंद्र. मग अशा हरिश्चंद्र राजाचा आदर्श हवा. मग त्याच्या सत्यवादीपणामुळे काय झालं? साक्षात देव त्याच्यासमोर प्रगट झाले बरं का. त्या राजासमोर कोण आलं? देव आले. आणि त्या त्याच्या मेलेल्या मुलाला सुद्धा देवाने जिवंत केलं. इतकी ताकद सत्यवादी पदार्थ. तर बाबाजी आपल्या सोबत नेहमी राहतील.
उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री संत सद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या माध्यमातून व्यसनमुक्त आणि संस्कारक्षम तरुण पिढीला घडवण्याचं कार्य सुरू आहे आणि याच अनुषंगानं आज गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी अनुष्ठान केले. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर या सोहळ्यादरम्यान विविध अंगी कार्यक्रम रोज नित्यनियमानं सुरू असून यात जपानुष्ठान, यज्ञ, अखंड नंदादीप, हस्तलिखित जपसाधना, भागवत पारायण, हस्तलिखित नामजप यासह रोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावर नित्यनियम विधी, भागवत वाचन, ध्यान, प्राणायाम, महाआरती, प्रवचन, सत्संग, श्रमदान आदी भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल आहे. संजय परमार, nashik news, Nashik.